रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीमध्ये शासकीय तंत्र माध्यमिक शाळा बांधणे बांधकामाकरता एक कोटी बावीस लाखाची तरतूद दोन हजार चोवीस पंचवीसच्या जिल्हा वार्षिक योजनेमध्ये करण्यात आली होती तरतूद होती एक कोटी बावीस लाखाची प्रत्यक्षात कामांना मंजुरी दिली गेली एक कोटी बहात्तर लाखाची म्हणजे पन्नास लाख काम रुपयाची अधिक मंजुरी दिली गेली ही सर्व कामे मंजूर करताना त्र्याहत्तर लाख रुपयाची कामं रत्नागिरी तालुक्यामध्ये आणि नव्याण्णव लाख रुपयाची कामं राजापूर तालुक्यामध्ये एक एकच एक काम रत्नागिरी तालुक्यामध्ये दोन काम त्र्याहत्तर लाख राजापूरमध्ये एकच एक काम नव्याण्णव लाख या पद्धतीनं ही कामांची मंजुरी दिली गेली खर तर राजापूरमध्ये शासकीय तांत्रिक विद्यालय जे आहे या तांत्रिक विद्यालयामध्ये प्रवेश क्षमता आहे साठ पण विद्यार्थ्यांची प्रवेशाची अट आहे प्रवेशाची क्षम मुलं येत आहेत चाळीस पंचेचाळीस सत गेल्या वर्षी सत्तेचाळीस मुलं होती गेल्या वर्षीच जास्त होती पण तांत्रिक शाळेत इतके कमी प्रमाणात मुलं आहेत इथे आहेत ती जागा पुरणारी आहे खर तर अन्य योजना वेगवेगळ्या आहेत पण जिल्हा नियोजन मध्ये उपलब्ध निधी आहे करता वापरता येतो कंत्राटदारांचं भलं करता येतं म्हणून एक कोटी बावीस लाखाच्या ठिकाणी एक कोटी बहात्तर लाखाची मंजुरी आणि ती सर्व काम केवळ रत्नागिरी आणखीन राजापूर तालुक्यामध्ये कंत्राटदारांच्या भल्याचे विषय रत्नागिरी आणि राजापूरमध्ये बाकी सर्व तालुक्यांनी कोणतंही काम करायचं नाही किंवा तिथल्या कंत्राटदारांना काम नसली तरी ते आनंदी राहू शकतात या पद्धतीचा जिल्हा नियोजन मंडळाचा कारभार केवळ एका दिशेला जातोय याच्याऐवजी जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यांच्या विकासाचा विचार केला जावा या पद्धतीचा मागणी ही दोनही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही केलेली आहे